उरण विधानसभेत निवडून येताच माझे पुढील आयुष्य जनकल्याणासाठी असेल, माजी आमदार मनोहर भोईर. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मनोहर गजानन भोईर यांना गोरगरीब सामान्य नागरिकांच्या समस्यांची जाण असून ते तात्काळ सोडवण्याचा प्रयत्न करतात, अशी चर्चा उरण विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. उरण विधानसभा परिसरातील उरण, पनवेल, खालापूर या तालुक्यांना विकासाच्या प्रक्रियेत आणून तालुक्याचा विकास साधण्याची ताकद फक्त मनोहर भोईर यांच्यामध्येच आहे, असा ठाम विश्वास महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामस्थांसमोर बोलताना व्यक्त केला आहे. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मनोहर गजानन भोईर यांची नाळ सर्वसामान्य जनतेशी असल्याने जनतेचे प्रश्न सोडवण्यात ते आघाडीवर आहेत. त्यांनी गेली कित्येक वर्षात जनतेच्या सेवेत आपले योगदान दिले आहे. शिवाय सन 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीत उरण विधानसभा मतदारसंघातून निवडून येताच आपले संपूर्ण आयुष्य जनकल्याणासाठी घालवणार असल्याची शपथ घेतली आहे. लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर स्थानिकांनाच रोजगार मिळाला पाहिजे, यासाठी भूमिपुत्रांसाठी आवाज उठवणारा लोकप्रतिनिधी म्हणून मनोहर भोईर यांनाच निवडून देऊन त्यांनी आमदार होणे गरजेचं असल्याचं प्रतिपादन संतोष ठाकूर यांनी केले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.